जम्मु काश्मिर हल्ला, मास्टर माइंड कोण? नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha T V news channel. Jammu काश्मीरच्या पहलगाम येथील बैसारन घाटीत झालेल्या दहशतवादी हल्ल्याने सगळ्या देशाला हलवून सोडले आहे. या हल्ल्यात आतापर्यंत सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. अनेक पर्यटक गंभीररित्या जखमी झाले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्याची जबाबदारी टी आर एफ म्हणजेच the resistance फ्रंटने घेतली आहे. टी आर एफ हा पाकिस्तानी स्थित लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेचा चेहरा आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जम्मू काश्मीरमधील लष्कर आणि टी आर एफच्या दहशतवादी कारवायांमागे दहशतवादी सैफुल्ला खालिदचं डोकं आहे. तो या हल्ल्याचा मास्टर माइंड आहे. विशेष म्हणजे पर्यटकातील पुरुषांना त्याचे नाव आणि धर्म विचारत अतिरेक्यांनी एक एक करून टिपल्याने या हल्ल्यामागे कोणती संघटना असावी यावर तर्क वितर्क सुरू असतानाच इसिसचेही नाव पुढे आले आहे. आता लष्कर ए तैयबाशी संबंधित असलेल्या रेजिस्टन्स फ्रंट टी आर एफने या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. या हल्ल्याचा मास्टर माइंड लष्कर ए तैयबाचा उपप्रमुख सैफुल्लाह कसुरी असल्याचे म्हटले जात आहे. लष्कर ए तैयबाचा म्होरक्या हाफिज सईद याचा सैफुल्लाह कसुरी हा उजवा हात आहे. सैफुल्लाह कसुरी याला सैफुल्लाह, साजिद जट, अली, हबीबुल्लाह आणि नौमान या नावांनीही ओळखले जाते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.